नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो. अनेक लोकांना वाटतं की इतक्यात मी Vanchitbahujanaaghadi किंबहुना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणजे PrakashAmbedkar, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत, त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्यावर लागोपाठ काही व्हिडिओ बनवतो आहे. याचे कारण त्यांना असं वाटतं की मी त्यांचं महत्त्व कमी करतो आहे. काही लोकांना असं वाटतं, मला मेसेज आले होते तसे. काही लोकांना वाटलं की माझ्या व्हिडिओचे लाईक आणि सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्स वाढवण्याकरता मी असं काही करतो आहे. गैरसमज आहे मित्रांनो. मी स्पष्ट करू इच्छितो की PrakashAmbedkar हे राजकारणातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि वंचित बहुजन आघाडीची शक्ती किती आहे हे तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. जरी राज्यसभेत, लोकसभेत, विधानसभेत त्यांचे आमदार नसतील, खासदार नसतील, तरी देखील त्यांचा पाठिंबा, त्यांचे मतदार हे किती पक्के आहेत आणि त्यांचा PrakashAmbedkar यांच्यावर किती ठाम विश्वास आहे हे आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल. म्हणजे ज्यावेळी MIMशी त्यांनी युती केली होती वंचित बहुजन आघाडीने, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काय गत झाली होती लोकसभेत, विधानसभेत, किंवा अनेकांना पाडण्यामध्ये वंचितचा कसा सहभाग होता त्या आघाडीचा, अनेक जागा काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या येऊ का शकल्या नाहीत याची कारणमीमांसा करताना वंचितला दुर्लक्षित करता येणार नाही. आणि म्हणूनच PrakashAmbedkar यांचं महत्त्व लक्षात यावं, सर्व राजकीय पक्षांनी त्यांचं महत्त्व लक्षात घ्यावं. राजकारण्यांना सगळं माहिती असतं अर्थात, तरी देखील त्यांचं महत्त्व काय आहे हे जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता मी त्यांचे व्हिडिओ बनवतो आहे. जनतेला हे माहीत असलं तरी देखील अनेक वेळा दुर्लक्षित असतात वंचित बहुजन आघाडीचे लोक किंवा PrakashAmbedkar, आणि ते आपल्या लक्षात आलं असेल, PrakashAmbedkar अनेक दिवसापासून विनंती करत आहेत किंवा आवाहन करत आहेत, विनंती म्हणण्यापेक्षा, की त्यांना इंडिया आघाडीमध्ये सामील करून घेतलं जावं. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रात जी आघाडी आहे, राष्ट्रवादी किंवा sharadPawar गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सहयोगी पक्ष आहेत काही छोटे छोटे, त्या आघाडीत सामील करून घेतलं जावं असे PrakashAmbedkar यांनी आवाहन केले आणि त्याकडं सतत दुर्लक्ष होत गेलं. होय, सतत दुर्लक्ष होत गेलं असं मी ठामपणे म्हणतो, कारण प्रत्येक वेळे आघाडीत PrakashAmbedkar किंवा वंचित बहुजन आघाडीचा समावेश करण्याच्या ज्यावेळी गोष्टी झाल्या, ज्यावेळी विषय निघाले, त्यावेळी त्याला फाटा दिला गेला किंवा नंतर बघू, चर्चा चालू आहे, ठरणारच आहे, अशा प्रकारची उत्तरं दिली गेली. आणि sharadPawar कशा पद्धतीने त्यात खोडा घालतायत अप्रत्यक्षपणे हेही लोकांच्या लक्षात आलेले आहे. नुकत्याच परवाच्या कार्यक्रमामध्ये sharadPawar हे उपस्थित राहिले नाही. अटकळ होती की प्रकाश आंबेडकर आणि sharadPawar हे एका व्यासपीठावर येऊ शकतील, मात्र sharadPawar उपस्थित राहिले नाही. तर अशा प्रकाश आंबेडकरांचं महत्त्व आता लक्षात येतं आहे काय? यायलाच पाहिजे. 2 जागा, अर्थात हे खात्रीलायक सूत्रांकडून बातमी आहे की आघाडीत जर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा समावेश झाला तर त्यांना 2 जागा दिल्या जातील. माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे की फक्त 2 जागा का? 2 जागा जर लढवल्या गेल्या तर वंचित बहुजन आघाडीच्या उद्देशाने स्थापन झाली आहे, म्हणजे जे सत्तेपासून वंचित आहेत अशा लोकांना न्याय मिळण्याकरता, जे राजकारणाच्या सुखसोयींपासून, राजकारणाच्या पदांपासून वंचित आहेत अशा लोकांना न्याय मिळण्याकरता वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली आहे. आणि त्यामुळे जर 2च जागा मिळाल्या तर स्वाभाविक आहे की प्रकाश आंबेडकर यांची एक जागा पक्की आहे, दुसरी जागा सुजात आंबेडकर त्यांचे पुत्र त्यांना मिळू शकेल, म्हणजे त्यांना दिली जाऊ शकेल. मग वंचित त्यांचे जे पाठीरायक आहेत त्यांच्यापैकी कोणी कार्यकर्ता त्याला ही जागा मिळेल काय, त्याला स्थान मिळेल काय लोकसभेत किंवा विधानसभेत पुढे? प्रश्नचिन्ह आहे. 2च जागांवर प्रकाश आंबेडकर समाधान मानतील काय? तर याचे सरळ सरळ उत्तर नाही असेच आहे, कारण प्रकाश आंबेडकरांना सगळ्यांचाच विकास करायचा आहे. जास्तीत जास्त त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, वंचितचे जे पदाधिकारी आहेत, अर्थात अजून तरी वंचित बहुजन आघाडीमध्ये इतर कोणाचं नाव येण्यापेक्षा प्रकाश आंबेडकर हे जे प्रमुख आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांचंच नाव वारंवार पुढे येत आहे. तर जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वंचित बहुजन आघाडी जी सत्ता मिळवेल किंवा सत्तेत जर सामील होणार असेल तर जास्तीत जास्त लोकांना खासदारपद मिळालं पाहिजे अशी त्यांची मागणी असणारच आहे. त्यामुळे फक्त 2 जागांवर ते ऐकतील खात्रीने. आणि नुकतंच RamdasAathawale यांनी आवाहन केलं आहे, पण रामदास आठवलेंचा वेगळा पॅटर्न आहे. त्यांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष भारतीय रिपब्लिकन पार्टीचा मूळ पक्ष आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेला, आणि आता सध्या त्यात RamdasAathawale आहेत, ते सत्तेत देखील सामील आहेत भारतीय जनता पार्टीसोबत. तर अशा रामदास आठवलेने आवाहन केलं आहे किंवा सुचवलं आहे असं म्हणूयात की प्रकाश आंबेडकर यांनी भारतीय रिपब्लिकन पार्टीमध्ये विलीन व्हावे, सामील व्हावे आणि भारतीय जनता पार्टीने त्यांनी भारतीय रिपब्लिकन पार्टीमध्ये सामील व्हावे, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष नष्ट करून, हा पक्ष थांबवून.
कितपत शक्य आहे? हां, अर्थात Vanchitbahujanaaghadi कायम ठेवून देखील PrakashAmbedkar येऊ शकतात भारतीय जनता पार्टीसोबत. आणि प्रकाश आंबेडकरांनी जी अट घातली आहे मनुवादाची, त्यांची स्पष्ट अट आहे की मनुवाद सोडला तरच, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा पाठीराखा पक्ष, पक्ष म्हणण्यापेक्षा पाठीराखी संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी मनुवाद सोडला तर, भारतीय जनता पार्टीने मनुवाद सोडला तर. माझं प्रकाश आंबेडकर यांना विनंती आहे की मनुवाद शिल्लक आहे कुठे? हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. वंचित बहुजन आघाडीचं कार्य जास्तीत जास्त महाराष्ट्रातच आहे आणि फुले आंबेडकर शाहू, शाहू फुले आंबेडकर असं जी त्रिकुटाचं नाव वारंवार घेतलं, त्या महापुरुषांचं नाव जे वारंवार घेतलं जातं, त्यांनी पुरोगामी महाराष्ट्रासाठी प्रचंड मेहनत केली आहे. आणि त्यामुळे जातीयवाद जरी लोकांच्या मनात असला तरी तो सामाजिकतेमध्ये फारसा आता दिसत नाही आहे. अर्थात आरक्षणाच्या निमित्ताने जातीवाद वर येतो, डोके काढतो अधूनमधून आरक्षणाच्या निमित्ताने, पण सर्वसामान्य जनतेमध्ये आता असा जातीवाद राहिलेला नाही आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांची प्रगती होते आहे. सर्व जाती धर्माचे लोक हे वेगवेगळ्या महत्त्वाच्या स्थानी आहेत, अधिकारी पदावर आहेत, राजकारणात आहेत. त्यामुळे मनुवाद महाराष्ट्रात तरी शिल्लक नाही आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या सोबत जर वंचित बहुजन आघाडीने जाण्याचा निर्णय घेतला, RamdasAathawale म्हणतात त्याप्रमाणे भारतीय रिपब्लिकन पार्टी म्हणून नाही तर स्वतःचे अस्तित्व कायम ठेवून, तर नक्कीच प्रकाश आंबेडकरांना जास्तीत जास्त लोकांना न्याय देता येईल. म्हणजे वंचितच्या पदाधिकारी कार्यकर्ते हे जास्तीत जास्त निवडून आणता येतील, त्यांच्याकडे सत्ता देता येईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रमुख म्हणणं होतं की सत्तेत सामील व्हा, सत्ता मिळवा, म्हणजे तुम्हाला समाज बदलता येईल, समाजाची मानसिकता बदलता येईल. तर केवळ PrakashAmbedkar एकटेच खासदार होऊन भागणार नाही आहे, जास्तीत जास्त लोकांना आमदार खासदार बनवलं गेलं पाहिजे, असाच वंचित बहुजन आघाडीचा किंवा PrakashAmbedkar यांचा प्रयत्न असणार आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी जर भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचं ठरवलं तर किमान 4 जागा तरी त्यांना मिळू शकतील. 4 जागा भरपूर आहेत, 4 खासदार. सध्या वारं राजकारणाचं कुठल्या दिशेने वाहत आहे ते सर्वसामान्य माणसांना मी सांगायची गरज नाही आहे. वारं हे भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्ष किंवा युती ज्याला म्हणूयात त्यांच्यासाठी वाहत आहे. NarendraModi पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत हे देखील सर्वसामान्यांना ठाऊक आहे, त्याची खात्री आहे. जरी आघाडीचे लोक किती डांगोरा पिटत असतील की यावेळी आमचं सरकार येणार आहे, तरी देखील मागच्या वेळेपेक्षा जास्त मतांनी किंवा जास्त जागा घेऊन भारतीय जनता पार्टी सत्तेवर येणार आहे.
हे ज्याला थोडं बहुत राजकारण कळतं असा व्यक्ती ठामपणे सांगू शकेल. आणि म्हणून PrakashAmbedkar यांनी जर थोडीशी हुशारी दाखवली, ते हुशार आहेतच, मी त्यांना शिकवणारा कोण नाही, तर अशा प्रकाश आंबेडकरांनी थोडेसे आपले विचार बदलले आणि Vanchitbahujanaaghadi पक्षाची जी प्रमुख उद्दिष्ट आहे की वंचित घटक जे आहेत त्यांना सत्तेवर आणायचं किंवा त्यांना राजकीयदृष्ट्या महत्त्व प्राप्त करून द्यायचं, त्यांना राजकीय स्थानं मिळवून द्यायची, आमदार खासदार बनवायचं, असं जर त्यांचं खरं स्वप्न आहे तर त्यासाठी मला वाटतं त्यांनी थोडीशी आपल्या तत्वांना मुरड घालायला हरकत नाही. उलट जर ते सत्तेत आले तर मला वाटतं ते बदल करू शकतील, कारण सत्तेत सामील झाले तर ते आग्रह धरू शकतात जे काही त्यांच्या मनाविरुद्ध घडतं आहे किंवा वंचित बहुजन आघाडीच्या विचारधारेविरुद्ध जे काही चाललं आहे त्या बाबतीत ते आक्षेप घेऊ शकतात. सत्तेत सामील झाल्यानंतर सत्तेचा फायदा वंचित घटकांना देऊ शकतात, जास्तीत जास्त लोकांना ते मदत करू शकतात जर जास्ती सीट्स आल्या तर. त्यामुळं PrakashAmbedkar यांनी आपला मूळ उद्देश लक्षात ठेवावा आणि थोडेसे तत्व बाजूला ठेवून, कारण तसंही राजकारणामध्ये सध्या तरी कुठलाही पक्ष आपल्या तत्वांशी एकनिष्ठ नाही असं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे तत्वांना मुरड घालून जर पक्षाची ध्येय धोरणे आणि उद्दिष्ट साध्य करायचे असतील तर PrakashAmbedkar यांनी रामदास आठवलेंची विनंती मान्य केली तर खूप बदल होईल. म्हणजे वंचित बहुजन आघाडीसाठी देखील ते फायद्याचं ठरेल हे नक्की. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.